नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 16 जून 2025 रोजी विठू नामाच्या गजरात परभणी दुमदुमली. परभणी शहरातील वसमत रोडवर असलेल्या शिवमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने आज श्री संत श्री गजानन महाराज शेगाव येथील पालखीचे रविवारी परभणी जिल्ह्यात आगमन झाले. यावेळी शिवमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना फळाचे, पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले. हट्टा येथून झिरो फाटा मार्गे त्रिधारा ही पालखी रविवारी मुक्कामी होती. सोमवारी सकाळी त्रिधारा येथून मार्गस्थ होऊन पालखी परभणी शहरात दाखल झाली. विठ्ठू नामाच्या गजरात संत श्री गजानन महाराज शेगावच्या पालखीचे वारकरी सहभागी झाले आहेत. वसमत रोडवर शिवमुद्रा प्रतिष्ठान परभणीच्या वतीने त्यांना फळाचे व पाणीचे वाटप करून त्यांना वाटप करण्यात आले. यावेळी शिवमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवा माटोरे, रोहन कुलकर्णी, बालाजी भडमकर, एस राज खिस्ते, अभि पांचाळ, कृष्णा शास्त्री, चरण माटोरे, अमोल अष्टुरकर, कृष्णा खिस्ते, राजू ढवळे, वैभव शहाणे, अक्षय दासरवार, साई आंबोरे, अभिषेक इघारे, महेश शिंदे, विनायक हंगरगे, रितेश टाक व शिवमुद्रा प्रतिष्ठानचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. विठ्ठल रुक्माईच्या पंढरपुराप्रमाणे श्री संत गजानन महाराज यांच्या शेगाव येथील मंदिराला विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाते. याच विदर्भातील पंढरीचे वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी पायी दिंडीने दरवर्षीप्रमाणे निघाले आहेत. टाळ आणि मृदंगाच्या गजरात विठ्ठू नामाचा जयघोष करीत शेगावची पालखी परभणी जिल्ह्यात रविवारी दाखल झाली. संत श्री गजानन महाराज शेगाव येथील पालखी सोहळ्याची भाविकांना दरवर्षी प्रतीक्षा असते. नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. शेगाव येथील पंढरीची वारी करणारे वारकरी भक्त या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी रस्त्यावर पालखी गजानन महाराजाची जात आहे आणि त्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आज हजारोच्या संख्येने भाविक भक्त या पालखीचं दर्शन घेत आहेत. आपल्यासोबत शिवमुद्रा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी आहेत. त्यांनीही पालखीचं दर्शन घेऊन या ठिकाणी भाविक भक्तांना या ठिकाणी पाणी आणि फळांचं वाटप केलेलं आहे. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
रामकृष्ण हरी. श्री गजानन महाराजाच्या पालखीच्या सोहळ्याच्या आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही फळ वाटप, पाणी बॉटल, एक मंडळाची आमच्या हे आहे समाजसेवेच्या दृष्टीनं एक आमचं कर्तव्य म्हणून आम्ही केलेलं आहे.
आपण हे दरवर्षी?
दरवर्षी, 2 वर्ष होते, तिसरं वर्ष आहे. दरवर्षी आमचा उपक्रम असतो.
मुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 2-3 वर्षापासून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. एक समाजसेवेचं व्रत त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि जे जे सामाजिक कार्य आज पंढरपूरकर जाणाऱ्या सर्व भाविक भक्त या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी होऊन पंढरपूरकडे रवाना होत आहेत आणि त्याचा शिवमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी त्यांची सेवा म्हणून या ठिकाणी फळांचं आणि पाणी बाटलचं वाटप केलेलं आहे. Parbhani News cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Patkar, Parbhani.